माणसाच्या शरीराचा अत्यंत संवेदनशील भाग म्हणजे आपला चेहरा. असं म्हटलं जातं की चेहरा हा मानवी मनाचं प्रतिबिंब असतं, म्हणून मनासोबतच आपण आपल्या चेहऱ्याची काळजी घेणंही आवश्यक ठरतं. व्यक्तीचा वर्ण कसा आहे हे महत्त्वाचं नाही आहे, व्यक्ती सुंदर आहे का तेही महत्त्वाचं नाही आहे, तर एखाद्या माणसाच्या चेहऱ्यावर तेज किती झळकतं, त्याचा चेहरा उत्साही दिसतो का हे महत्त्वाचं आहे. कारण तेजस्वी चेहरा असलेली व्यक्ती नकळत सभोवताली असणाऱ्या माणसालाही प्रभावित करत असते. अशा व्यक्तीच्या सानिध्यात राहणाऱ्या दुःखी, कष्टी व काही वेळा आंबट आणि लांबट चेहरा करणारी माणसंसुद्धा स्वतःला फ्रेश फील करत असतात, त्यांनासुद्धा फ्रेश वाटत असतं. याउलट जर एखादी निरुत्साही चेहऱ्याची व्यक्ती असेल, कायम तिच्या चेहऱ्यावर 12 वाजले असतील, तर अशा व्यक्तींसोबत राहणं कोणी पसंत करेल का? तर अर्थातच नाही. म्हणून आपण आपला चेहरा अधिक तेजस्वी आणि फ्रेश दिसावा, चेहऱ्याचं आरोग्य टिकून राहावं याची काळजी घेणं आवश्यक असतं. कामाहून किंवा बाहेरून आल्यावर आपण सर्वप्रथम फ्रेश होण्यासाठी जातो. या दरम्यान चेहराही धुवून स्वच्छ केला जातो. दिवसभराच्या कामामुळे चेहऱ्यावर थकवा, घाम आणि धूळ चिकटलेली असते, ती चेहरा धुतल्याने निघून जाते. आंघोळ करतानाही आपण आपला चेहरा स्वच्छ धुतो, पण जेव्हा चेहरा पुसायची वेळ येते तेव्हा अनेकांकडून बऱ्याचदा काही चुका होतात आणि इथंच खरी मेख आहे. चेहरा पुसताना अनेकांना हे ठाऊकही नसतं की आपण काय चूक करतोय, पण कालांतराने जेव्हा चेहऱ्याची त्वचा खडबडीत होते, काळवंडते, चेहऱ्यावर रॅशेस येतात, फोड येतात, तेव्हा हे काय होऊन बसलंय हे बऱ्याच जणांना कळत नाही. मग चेहरा पूर्ववत करण्यासाठी त्यावर वेगवेगळ्या क्रीम्स देखील लावल्या जातात. बरं, या क्रीमने किती फरक पडतो हाही प्रश्नच आहे. त्यामुळं पैशाचीही नासाडी होऊन बसते. ही सगळी परिस्थिती उद्भवते ती केवळ आपण आपला चेहरा नीट न पुसल्यामुळं. अर्थात यामागे इतरही काही कारणं असू शकतात, पण चेहरा व्यवस्थित न पुसल्याने देखील बऱ्याच समस्या उद्भवू शकतात. तुम्ही देखील या चुका करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये अनेकांकडून चेहरा पुसताना कळत नकळत कोणत्या चुका होतात व त्या कशा सुधारायच्या ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. चेहरा पुसताना हमखास केली जाणारी पहिली चूक म्हणजे खडबडीत टॉवेल वापरणं. अनेकदा चेहरा साफ करण्यासाठी खडबडीत टॉवेलचा वापर केला जातो. खडबडीत टॉवेल वापरल्याने चेहरा छान पुसला जातो असा अनेकांचा एक गोड गैरसमज असतो, पण वास्तविक अशा टॉवेलने चेहऱ्याच्या त्वचेला त्रास होत असतो, ज्यामुळे चेहऱ्यावर लालसरपणा आणि काळे डाग देखील दिसू शकतात. त्यामुळे चेहरा पुसताना कायम मऊ आणि स्वच्छ टॉवेल वापरा. चेहऱ्यावर जर आधीच फोड किंवा पुटकुळ्या आल्या असतील तर चेहरा हळुवारपणे कोरडा करा, जेणेकरून पुटकुळ्या फुटणार नाहीत. पण जर आपण हटकून त्या पुटकुळ्या फोडल्या तर यामुळे चेहऱ्यावर त्यांचे डाग पडू शकतात, जे लवकर तर जात नाहीतच, पण चेहऱ्यावर खूप वाईट प्रभाव पाडतात. चेहरा पुसताना केली जाणारी दुसरी चूक म्हणजे घाणेरडे किंवा ओले टॉवेल्स वापरणं. कदाचित तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण तुमचा टॉवेल देखील त्वचेच्या समस्येचं कारण बनू शकतो. कारण बरेच दिवस न धुतलेला किंवा ओला टॉवेल वापरण्याची अनेकांना सवय असते.
परंतु बेफिकीरपणे तो न धुता किंवा ओलाच टॉवेल पुन्हा वापरल्याने तुमच्या चेहऱ्यावर धोकादायक बॅक्टेरिया येऊ शकतात. हे बॅक्टेरिया मग त्वचेच्या रंध्राद्वारे त्वचेत प्रवेश करून चेहऱ्यावर पिंपल्स, मुरुमाचे डाग अशा अनेक समस्या निर्माण करू शकतात. त्यामुळं अशा धोकादायक बॅक्टेरियापासून त्वचेला धोका पोहोचू नये म्हणून नेहमी स्वच्छ आणि कोरडेच टॉवेल वापरा. टॉवेलवर जर डाग पडले असतील तर असे डाग साफ करण्यासाठी टॉवेल गरम पाण्याने धुवून घेतल्यास डाग तर जातीलच, पण त्यावर असलेले बॅक्टेरियासुद्धा मरून जातील. तिसरी चूक म्हणजे गरम पाणी वापरणं. आता चेहरा गरम पाण्याने धुवावा की थंड पाण्याने याबाबत अनेकांमध्ये संभ्रम असतो. आंघोळ करताना किंवा चेहरा धुताना अनेक जण गरम पाणी वापरतात. जर तुम्हीही गरम पाणी वापरत असाल तर तुम्हाला वेळीच सावध होण्याची गरज आहे, कारण हे गरम पाणी तुमच्या त्वचेतील नैसर्गिक तेल काढून टाकू शकतं, ज्यामुळे चेहरा कोरडा व रखरखीत दिसू लागतो आणि यामुळं मग चिडचिड होऊ लागते. त्यामुळे चेहरा स्वच्छ करण्यासाठी जास्त गरम पाणी न वापरता कोमट पाण्याचाच वापर करावा आणि उन्हाळ्याचे दिवस असतील तर चेहरा नेहमी थंड पाण्यानेच धुवावा. आता थंड म्हणजे फ्रीजमधील नव्हे, तर आपण जे नॉर्मल पाणी वापरतो तेच वापरायचं आहे. चेहरा पुसताना केली जाणारी चौथी आणि शेवटची चूक म्हणजे संवेदनशील भागावर रगडून पुसणे. मुरूम किंवा संवेदनशीलता असलेल्या भागावर जास्त दबाव टाकल्याने आधीच असलेल्या समस्या अधिक बिघडू शकतात आणि तुमच्यातील अस्वस्थता देखील वाढू शकते. डोळ्याभोवतीची त्वचा नाजूक असते. अशा परिस्थितीत जर चेहरा घासून आणि रगडून पुसला तर डोळ्यांखाली सुरकुत्या पडण्याची शक्यता वाढत असते. मग यामुळे होतं काय, तर तुम्ही तरुण असूनसुद्धा वयस्कर दिसू लागता. म्हणून अकाली वृद्धत्व टाळण्यासाठी या भागाजवळ पुसताना विशेष काळजी घ्यावी आणि चेहऱ्यावर असलेलं पाणी एखाद्या मऊ टॉवेलने हलकंच टिपून घ्यावं, म्हणजे त्वचेला कसलीही इजा होणार नाही. एकूणच स्किन केअरमध्ये केवळ चेहरा धुणंच नाही तर तो व्यवस्थित पुसणं देखील महत्त्वाचं असतं. खरं तर आपला चेहरा निरोगी आणि तेजस्वी दिसावा असं प्रत्येकाला वाटत असतं, पण चेहरा पुसताना अशा चुकीच्या सवयीमुळं बऱ्याचदा आपण आपल्या चेहऱ्याचं नुकसान करत आहोत याची अनेकांना कल्पना देखील नसते. मात्र आत्ता सांगितलेल्या या चुका टाळून तुम्ही तुमची त्वचा निरोगी आणि अधिक लवचिक ठेवू शकता. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या संदर्भात तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या comment करून जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.